नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
धायरीत तडीपार गुंडाकडून कोयता उगारून दहशत. सिंहगड रस्त्यावरील धायरी परिसरात तडीपार गुंडाने कोयता उगारून नागरिकांमध्ये दहशत निर्माण केल्याची घटना घडली. या प्रकरणी नांदेड सिटी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संबंधित गुंडाला अटक केली आहे. ओंकार उर्फ बुट्या संतोष सातपुते, वय 22, राहणार पारी कंपनी चौक धायरी असे अटक करण्यात आलेल्या तडीपार गुंडाचे नाव आहे. याबाबत पोलीस शिपाई प्रथमेश गुरव यांनी नांदेड सिटी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सातपुते हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात यापूर्वीही बेकायदा शस्त्र बाळगणे आणि दहशत माजविण्याचे गुन्हे दाखल आहेत. त्याला शहर व जिल्ह्याबाहेर तडीपार करण्याचे आदेश पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी दिले होते. मात्र आदेशाचा भंग करून सातपुते शनिवारी दिनांक डिसेंबर 13 रोजी सायंकाळी सुमारे 7च्या सुमारास धायरी भागात आला. मारुती मंदिर परिसरात त्याने नागरिकांना शिवीगाळ करत कोयता उगारून जीवे मारण्याची धमकी दिली. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच नांदेड सिटी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत सातपुते याला ताब्यात घेऊन अटक केली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल यादव करत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.